shahada शहरातील काही नागरिक अजूनही लॉकडाऊनला गांभीर्याने घेत नाही, म्हणून आता shahada शहरावर पोलीस ड्रोनने नजर ठेवणार असून सदरचा ड्रोन ईश्वर पाटील यांनी पोलिसांना दिला आहे. याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी पुंडलिक सपकाळे यांनी नागरिकांना केलेले आवाहन व दिलेली माहिती आपण पाहूया.
मी उपविभागीय पोलीस अधिकारी shahada shahada वासियांना विनंती करण्यासाठी मुद्दाम आपल्याला या कोरोना कोविड नाईन्टीन या विषाणूबद्दल गांभीर्याने घेण्यासंदर्भात आवाहन करण्यासाठी आलेलो आहे. गेल्या काही दिवसापासून shahada आणि shahada परिसरामध्ये सर्व लोक गांभीर्याने या आजाराबद्दल, या विषाणूबद्दल जी लागण आपल्या शहरापर्यंत येऊ नये, आपल्या परिसरापर्यंत येऊ नये म्हणून प्रयत्न करीत आहेत. अजूनही काही लोक गांभीर्याने घेत नाहीये आणि म्हणून आमचे मित्र ईश्वर पाटील यांनी ड्रोनची व्यवस्था संपूर्ण शहर आणि परिसरावर नजर ठेवण्यासाठी करून दिलेली आहे. आणि ज्या कॉलन्यांमध्ये, ज्या परिसरामध्ये लोक गांभीर्याने घेत नाहीत त्या परिसरामध्ये आता ड्रोनने आम्ही लक्ष ठेवणार आहोत आणि लगेच त्यांच्यावर कारवाई देखील करणार आहोत. कृपया जनतेने या विषाणूपासून स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी स्वतःची काळजी घ्या आणि इतरांची पण काळजी घ्या. धन्यवाद. कारण नसताना कृपया बाहेर फिरू नका. आता बाहेर फिरणाऱ्यांवरती ड्रोनने देखील नजर राहणार आहे. कारण नसताना फिरू नका. कारण नसताना फिरू नका.
N D T news bureau, Shahada.